नमस्कार. आपल्याला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर त्याची खरी किल्ली कोणती? पैसा, बुद्धी की आणखी काही? पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी त्यांच्या समय को साधे जो चाहे सो पावे या पुस्तकात सांगतात की यशाचं मूळ रहस्य फक्त एकाच गोष्टीत दडलं आहे आणि ती म्हणजे वेळ. चला तर मग याच शक्तिशाली विचाराचा धागा पकडून पुढे जाऊया. हे जे काही आपण समजून घेणार आहोत ते ह्याच पुस्तकातील ज्ञानावर आधारित आहे.
चला, एका अगदी सोप्या प्रश्नावर विचार करूया. आपल्या आयुष्यातली सगळ्यात मौल्यवान, सगळ्यात किमती गोष्ट कोणती आहे? घर, पैसा, दागिने? काय वाटतं? अनेकांना वाटेल की याचं उत्तर पैसा आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, गमावलेला पैसा आपण कष्ट करून, मेहनत करून परत मिळवू शकतो. पण एकदा हातातून निसटून गेलेला क्षण, तो परत आणता येतो का? कधीच नाही. वेळ ही अशी संपत्ती आहे जी एकदा गेली की कायमची संपली.
तर मग वेळेलाच परम संपदा म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ संपत्ती असं का म्हटलं जातं? चला, यामागचं कारण थोडं खोलवर जाऊन जाणून घेऊया.
वेळ म्हणजे केवळ घड्याळात फिरणारे काटे नाहीत. खरं तर ही एक दैवी देणगी आहे. असं भांडवल आहे जे देवाने श्रीमंत गरीब असा कोणताही भेदभाव न करता प्रत्येकाला अगदी समान दिलं आहे. आपली बुद्धी, आपलं आरोग्य, आपली मनशांती या सगळ्याचा जन्म याच वेळेच्या पोटातून होतो. हे वाक्य ऐका, देव आपल्याला एकावेळी फक्त एकच क्षण देतो आणि पुढचा क्षण देण्यापूर्वी तो पहिला क्षण काढून घेतो. याचा अर्थ किती खोल आहे बघा. आपल्या हातात जो आत्ताचा क्षण आहे तोच खरा आहे, तोच आपला आहे आणि तोच सगळ्यात अनमोल आहे.
बरं, मग या इतक्या मौल्यवान वेळेचं करायचं काय? त्याचा सगळ्यात चांगला उपयोग कसा करायचा? याचं उत्तर आहे नियमिततेमध्ये. रोजची अगदी छोटीशी गुंतवणूकसुद्धा किती मोठे बदल घडवू शकते ते पाहूया.
फक्त कल्पना करा, दिवसातला फक्त एक तास, चोवीस तासांपैकी फक्त एक तास जर आपण एकाच कामासाठी दिला तर काय होऊ शकतं? तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हा एक तास अक्षरशः जादू करू शकतो.
आता गंमत बघा. समजा आपण ठरवलं की रोज एक तास वाचन करायचं. एका तासात साधारण चाळीस पानं वाचून होतात, म्हणजे महिन्याभरात झाली बाराशे पानं. आणि हेच जर आपण दहा वर्ष करत राहिलो तर आकडा पोहोचतो दीड लाखांवर. याचा परिणाम काय? आपण त्या विषयातले तज्ज्ञ बनतो. छोट्या पण नियमित सवयीच मोठ्या यशाचा पाया रचतात.
आणि हो, ही काही केवळ कल्पना नाहीये. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे गणितज्ञ चार्ल्स फास्ट. त्यांनी रोज न चुकता फक्त एक तास गणिताला दिला आणि ते त्या विषयात पारंगत झाले. हा आहे नियमिततेच्या शक्तीचा खरा पुरावा.
इतिहासात असे अनेक महापुरुष होऊन गेले ज्यांनी वेळेचं हेच रहस्य ओळखलं होतं आणि त्याचा पुरेपूर वापर केला. चला, त्यांच्याकडून काहीतरी शिकूया.
यातलं पहिलं आणि उत्तम उदाहरण म्हणजे ईश्वरचंद्र विद्यासागर.
त्यांच्या वक्तशीरपणाबद्दल एक गोष्ट खूप प्रसिद्ध आहे. ते इतके वेळेचे पक्के होते की त्यांच्या रस्त्यावरचे दुकानदार त्यांच्या येण्या-जाण्याच्या वेळेवरून आपली घड्याळ जुळवून घ्यायचे. विचार करा, एक मिनिटही इकडे तिकडे नाही. आणि ही यादी इथेच संपत नाही.
जॉन मिल्टन यांनी सरकारी मंत्री म्हणून काम करताना मिळणाऱ्या थोड्या थोड्या वेळात पॅराडाईज लॉस्टसारखं महाकाव्य लिहिलं. गॅलिलिओने आपलं औषधाचं दुकान सांभाळता सांभाळून मोठे वैज्ञानिक शोध लावले. हॅरिएट स्टो यांनी घर आणि मुलं सांभाळून अंकल टॉम्स केबिनसारखं अजरामर पुस्तक लिहिलं. इतकंच काय, तर लॉंग फेलो यांनी चहासाठी पाणी उकळेपर्यंतच्या वेळात इन्फर्नोचं भाषांतर केलं. यातून एकच गोष्ट सिद्ध होते, महान कार्य वाया जाणाऱ्या छोट्या छोट्या क्षणांना एकत्र जोडूनच घडतं.
पण जर या वेळेची किंमत आपण ओळखली नाही तर? जेव्हा आपण या मौल्यवान संपत्तीची उधळपट्टी करतो तेव्हा काय होतं? त्याचे परिणाम खूप गंभीर असू शकतात.
ही कहाणी आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्याची असू शकते. बघा हा, बालपणी खेळण्या बागडण्यात वेळ निघून जातो, कारण तेव्हा त्याचं महत्त्वच कळलेलं नसतं. तारुण्यात जेव्हा आपल्याकडे ऊर्जा आणि संधी दोन्ही असतात, तेव्हा तोच वेळ आपण निष्काळजीपणे वाया घालवतो. आणि मग म्हातारपणी मागे वळून पाहिल्यावर हातात उरतो तो फक्त आणि फक्त पश्चाताप, की अरे अरे किती काय करता आलं असतं.
आणि सगळ्यात मोठी शोकांतिका काय आहे माहितीये का? आपल्या प्रत्येकाकडे वेळेचा खजिना आहे, पण आपल्याला त्यासोबत काय करायचं हेच माहीत नाही. म्हणूनच तर लोक एकमेकांना विचारतात, टाइमपास कसा करायचा? जणू काही वेळ आपला शत्रू आहे आणि त्याला आपल्याला संपवून टाकायचा आहे.
पण घाबरण्याचं कारण नाही. चांगली गोष्ट ही आहे की ज्याप्रमाणे आपण पैशांचे हिशोब ठेवतो, त्याचप्रमाणे आपण वेळेचंही नियोजन करायला शिकू शकतो. ही एक कला आहे जी कोणीही आत्मसात करू शकतं.
यासाठी ना आपल्याला एक टाइम बजेट तयार करावं लागेल. कसं? तर हे काही सोपे नियम आहेत. पहिलं म्हणजे आपल्या दिवसभराची एक समय सारणी म्हणजे टाइम टेबल बनवा. दुसरं, काम आणि विश्रांती यात योग्य संतुलन ठेवा. तिसरं, आजचं काम आजच संपवा, उद्यावर ढकलू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निसर्गाच्या नियमांप्रमाणे जगा. दिवस कामासाठी आणि रात्र आरामासाठी.
फरक तर आपल्या डोळ्यांसमोरच आहे. एका बाजूला आहे नियोजन नसलेला दिवस, जिथे काम कमी होतं आणि थकवा जास्त येतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे एक सुनियोजित दिवस, जिथे कामही जास्त होतं आणि दिवस अखेरीस आपण उत्साहीही राहतो.
चला तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? यशाची ती गुरुकिल्ली, ती मास्टर की आहे तरी काय? या संपूर्ण विश्लेषणाचं सार या एका वाक्यात दडलंय. सफलता कामना से नहीं, साधना से सुलभ होती है. म्हणजेच यश केवळ इच्छा बाळगून किंवा स्वप्न बघून मिळत नाही. त्यासाठी साधना लागते, शिस्त लागते, कठोर परिश्रम लागतात आणि या सगळ्याचा पाया आहे वेळेचा सदुपयोग. म्हणून प्रत्येक क्षणाला कमी लेखू नका. प्रत्येक क्षण हा संधीचं एक नवीन दार उघडत असतो. आपल्याला नाही माहीत कोणतं दार उघडल्यावर आपलं नशीबच बदलून जाईल.
आणि शेवटी सार हेच आहे की प्रत्येक क्षण एक नवी संधी घेऊन येतो. आपण जर आपल्या वेळेचा योग्य वापर केला तर आपण आपल्या नशिबाचे शिल्पकार स्वतःच बनू शकतो. वेळ हीच ती शक्ती आहे जी आपल्याला हवं ते मिळवून देऊ शकते. आता प्रश्न फक्त एकच उरतो, आपल्या पुढच्या क्षणाचा उपयोग आपण कसा करणार आहोत?